कालची, त्याच्यामुळे काढणं गरजेचं आहे. हां.
नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या स्पेशल कोर्समध्ये आपण वेगवेगळ्या करिअरच्या संधी समजून घेत आहोत.
चालेल. हां.
आपण वैद्यकीय क्षेत्र, हॉटेल व्यवस्थापन, आर्किटेक्चर इत्यादी क्षेत्र समजून घेतलेली आहेत.
हो हो हो.
आता आपण केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी ज्या स्पर्धा परीक्षा घेते त्याविषयी समजून घेऊयात.
बरं. हम्म, हम्म, हम्म. हम्म. नाही, प्रॉफिटमध्ये नाही काढली. हां हां, ते पण हां, कमी प्रॉफिट.
केंद्रीय लोकसेवा आयोग केंद्रीय लोकसेवा आयोग राष्ट्रीय स्तरावरील शासकीय सेवांमध्ये अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याचे मुख्य काम करतो.
हां. हम्म.
ही नेमणूक करण्यासाठी केंद्रीय लोकसेवा परीक्षा घेतो आणि त्या परीक्षेला स्पर्धा परीक्षा असे म्हणतात.
हां. जास्त आहे ना. हो.
अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्पर्धा परीक्षा ही खूप व्यापक आणि मोठी संकल्पना आहे, ज्यामध्ये शासकीय सेवेतील अनेक जागा, अनेक पदे समाविष्ट आहेत.
हां. बरं. हां. हो हो, पाहणार ना.
शासन आपल्या गरजेनुसार पदभरती करत असते आणि उच्च पदस्थ अधिकाऱ्यांची जी भरती प्रक्रिया आहे, ती एका परीक्षेच्या माध्यमातून केली जाते.
हम्म. हम्म. हो.
त्याच परीक्षेला स्पर्धा परीक्षा असे म्हणतात. या पाठात आपण प्रामुख्याने प्रशासकीय सेवा या क्षेत्राची ओळख करून घेणार आहोत.
हां. हां.
केंद्रीय लोकसेवा आयोग या प्रामुख्याने वरील तीन प्रकारच्या पदभरतीसाठी परीक्षा घेतो.
हम्म. बरं.
यू पी एस सी अखिल भारतीय सेवा, केंद्रीय सेवा गट अ, केंद्रीय सेवा गट ब.
हां. नाही नाही, मोठं सगळे तोंडले. मोठं. हम्म.
अखिल भारतीय सेवा अखिल भारतीय सेवांमध्ये खालील तीन सेवांचा समावेश आहे.
हो. हम्म.
भारतीय प्रशासकीय सेवा I A S, Indian Administrative Service, भारतीय पोलीस सेवा I P S, Indian Police Service, भारतीय वन सेवा I F S, Indian Forest Service.
नाही, ते तर कुठं नाही. नाही. हम्म. हम्म. हां. नाही, ते हां, ते बरोबर.
केंद्रीय गट अ सेवा, भारतीय परराष्ट्र सेवा, I F S, भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा सेवा, I A S, Indian Communication Finance Services, I C F S, भारतीय पोस्टल सेवा, I P O S, भारतीय रेल्वे वाहतूक सेवा, I R T S, भारतीय महसूल सेवा, I R S, railway संरक्षण दल, आर पी एफ, भारतीय नागरी लेखा सेवा, I C A S, भारतीय रेल्वे लेखा सेवा, आयरस, भारतीय रेल्वे कार्मिक सेवा, I R P S, भारतीय व्यापार सेवा, एट्स, भारतीय कॉर्पोरेट कायदा सेवा, I C L S, भारतीय संरक्षण खाते सेवा, आयडस, भारतीय संरक्षण संपदा सेवा, आयड्स, भारतीय माहिती सेवा, इस, भारतीय आयुध निर्माणी सेवा, I O F S.
हां. हां. हम्म. हम्म. काम करतो मग काय.
केंद्रीय गट ब सेवा, सशस्त्र दल मुख्यालय नागरी सेवा डॅनिक्स पाँडिचेरी नागरी सेवा पाँडिचेरी पोलीस सेवा डॅनिप्स. यूपीएससी परीक्षा देण्यासाठी पात्रता निकष. सगळ्यात आधी विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग घेत असलेल्या परीक्षा देण्यासाठीची पूर्वअट ही आहे की तुम्ही पदवी अभ्यासक्रम पूर्ण करून पदवीधर झालेले आहात. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देण्यासाठी तुम्ही कोणत्याही शाखेतून कला, विज्ञान, वाणिज्य पदवी अभ्यासक्रम पूर्ण करू शकता. फक्त भारतीय नागरिक यूपीएससी परीक्षा देऊ शकतो. वयोमर्यादा, पदवीधर असल्यासोबत विद्यार्थ्यांचे वय सुद्धा पात्रता टप्प्यात असले पाहिजे. उमेदवार च्या जातीनुसार वयोमर्यादेमध्ये विविधता आहे. ते समजून घेण्यासाठी खालील टेबल आपल्याला उपयोगी ठरेल. आपण अखिल भारतीय सेवा किंवा केंद्रीय गट अ व गट ब यांमध्ये ज्या सेवा बघितल्या, तर केंद्रीय लोकसेवा आयोग वरील सगळ्या पदांच्या भरतीसाठी एकच परीक्षा घेते, ज्याला आपण यूपीएससी ची परीक्षा म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा असे म्हणतो. आता आपण याच परीक्षेचे स्वरूप समजून घेऊयात. यूपीएससी भरती प्रक्रिया ही सर्व ठिकाणी तीन टप्प्यात पार पाडली जाते. एक. यूपीएससी पूर्व परीक्षा. दोन. यूपीएससी मुख्य परीक्षा. तीन. यूपीएससी मुलाखत. आता आपण पुढील भागात या तीनही टप्प्यांविषयी सविस्तर माहिती समजून घेऊयात.